वाक्यानंतर वाक्य, वाक्यानंतर वाक्य, वाक्यानंतर वाक्य तुम्ही वाचत जाता आणि तुम्हाला असं वाटतं मी पूर्ण बायबल वाचलं. नाही, बायबल तेव्हाच वाचलं जाईल जेव्हा तुम्ही दुसरं बायबल बनता, जेव्हा तुम्ही बायबलची दुसरी आवृत्ती बनता. बायबल तेव्हाच वाचलं जाणार आहे जेव्हा तुम्ही second copy of the Bible बनता. माझ्या मागे बोला, I am the second copy of the Bible. छान वाटतं इंग्लिश बोलायला सगळ्यांना. बोल येशू मसीह की. You are the second copy of the Bible. तुम्ही बायबलची दुसरी आवृत्ती आहात. सेम टू सेम झालं पाहिजे की मी बायबल वाचत आहे, but unless and until I convert into the real Bible, it is not the Bible reading. He Bible reading नाहीये जोपर्यंत तुम्ही बायबल बनत नाही. जिवंत, चालणार, फिरणार, बोलणार देवाच्या लेकरांनो बायबल बनलं पाहिजे. तुम्ही लोक तुमच्याकडे यायला पाहिजे की अरे हे तर जिवंत बायबल आहे. मला लिखित जे बायबल दिलंय ते मला कव्हरही वाचावं लागतं, पण चला मी जिवंत बायबलकडे जातो. हालेलुया. लोकांची अशी धारणा बसली पाहिजे, मला जिवंत बायबलकडे जाऊ दे, काही पण विचारलं की याच्याकडे उत्तर आहे, सोल्युशन आहे, हा बरोबर मार्ग सांगू शकतो, मला जिवंत बायबलकडे जायचंय. आणि आपल्या चर्च मधल्या प्रत्येक लोकांची, प्रत्येक स्त्री, पुरुष आणि बालकाची ओळख जिवंत बायबल झाली पाहिजे असं देव म्हणत आहे. हालेलुया. कमन माझ्या मागे बोला, मी जिवंत बायबल आहे, मी बायबलची दुसरी पुनरावृत्ती आहे, पवित्र आत्म्याद्वारे मी जिवंत बायबल बनत आहे. बोलो येशू मसीह की. हालेलुया. किती?